क्रीडा देवतेचं विधिवत पूजन केलं. मंडळाच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. परेश ठाकूर, आपल्याला विनंती आहे, आपण त्यांना घेऊन स्टेजवरती चला.
धन्यवाद. या ठिकाणी मैदान क्रमांक 1 साठी तदनंतर होणारा सामना असेल. आपल्यासाठी फर्स्ट कॉल दिलेला आहे मैदान क्रमांक 1 साठी साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस छत्रपती वॉरियर्स आणि मैदान क्रमांक 2 साठी सिया वॉरियर्स वर्सेस सुमती वॉरियर्स. या पुढील चारही संघांना आपण तयार राहायचा. मैदान क्रमांक 1 साठी आणि 2 साठी आम्ही आपल्याला कॉल दिलेला आहे, याची देखील आपण नोंद घ्या. श्री चिंतामणी नागाव बंदर व्यावसायिक Raigad kabaddi लीग 2025 मध्ये या ठिकाणी पुन्हा सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं आजच्या Kabaddi स्पर्धेसाठी अर्थात उपस्थित सर्व संघमालक असतील, सर्व संघ प्रशिक्षक, व्यवस्थापक आणि कर्णधार खेळाडू आणि सर्व मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग, आपलं देखील मनपूर्वक अर्थात हार्दिक स्वागत चिंतामणी क्रीडा मंडळ नागाव यांच्या वतीनं. एक दिमाखदार सोहळ्यामध्ये आपण पाहतोय चिंतामणी चषक 2025 प्रारंभ मात्र झालाय मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि निश्चितपणे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस एक कबड्डीमय वातावरणामध्ये आपण हा खेळ अनुभवणार आहोत. हे प्रसंग अनेक या ठिकाणी खेळातील प्रसंग आपल्याला प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि या Kabaddi लीगला मात्र प्रामुख्यानं आपण सुरुवात झालेली पाहतोय. संपूर्ण Kabaddi स्पर्धा दिलेल्या नियमांना अनुसरूनच या ठिकाणी पूर्ण होणार आहे, याची देखील सर्व संघ प्रशिक्षक, व्यवस्थापक, संघ मालक आपण नोंद घ्यायची आहे. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी गैरप्रकार चालणार नाहीये, याची सर्व संघांना नोंद घ्या. जे खेळाडूंना सुद्धा नियम दिलेले आहेत, रायगड आयकॉन 4 आणि विभागीय खेळाडू 3 असे या ठिकाणी 7ची टीम असणार आहे. ज्या वेळेला बदली खेळाडू असेल त्यावेळेला सुद्धा तशाच पद्धतीने त्या ठिकाणी बदली खेळाडू घ्यायचा आहे.
व्हिडिओ करतोय डायलॉग बाकीचा कसा वरडशील तिथं.
कारावीचा.
चालू सामना आपण पाहतो मैदान क्रमांक 1 साठी युक्ता स्पोर्ट्स वर्सेस आई गावदेवी अंदोशी या दोन संघांमध्ये. नक्कीच उत्तम असे खेळाडू आपण ह्या प्रत्येक लीगमध्ये या आजच्या या लीगमध्ये पाहणार आहोत. भारदस्त खेळाडू या लीगमध्ये खेळणार आहे. प्रत्येकाचा परफॉर्मन्स पाहण्यासाठी उपस्थित या ठिकाणी सर्व मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग, कारण निश्चितपणे आगळी वेगळी लीग अशासाठी म्हणेल तर रायगड जिल्ह्यातील नामांकित खेळाडूंना या ठिकाणी संधी दिली आहे. तसेच या पंचकृषीमध्ये खेळणाऱ्या खेळाडूंना देखील निश्चितपणे संधी देण्यात आलेली आहे. त्यांना देखील प्रत्यक्षदर्शी या लीगचा आनंद प्रत्यक्ष खेळाच्या माध्यमातून मात्र मिळणार आहे आणि याच्यापेक्षा आनंद असूच शकत नाहीये. म्हणून चिंतामणी बंदर या क्रीडा मंडळाला आम्ही धन्यवाद देणार आहोत. आपण पाहतोय मैदान क्रमांक 1 साठी चढाईसाठी जातोय तो रोहन मडवी, गावदेवी अंदोशी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू आहे. अर्थात बहारदार चढायांच्या माध्यमातून कोपरा रक्षक म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी नेहमीच आपली भूमिका मांडणारा खेळाडू आहे आणि नक्कीच 4 वर्सेस 1 असा खेळ मात्र त्या ठिकाणी खेळला जातोय. प्रत्येक घटक हा महत्वाचा आहे, प्रत्येक खेळाडू हा महत्वाचा आहे आणि निश्चितपणे प्रत्येक खेळाडू हा आपला गुणवत्तापूर्ण खेळ या मैदानावर करण्यासाठी मात्र सज्ज झाला आणि तो दिवस मात्र आज उजाडला. पुन्हा एकदा पाहतोय आपण रोशन पाटील या गावदेवी अंदोशी संघांमध्ये रोशन पाटील आणि प्रतिस्पर्धी संघ आहे त्या ठिकाणी युक्ता स्पोर्ट्स, त्याच्यामध्ये सुमित पाटील असे दोनही सख्खे भाऊ त्या ठिकाणी आपल्याला खेळत असताना आपण पाहतोय. रोहन पाटील आणि सुमित पाटील असे दोन खेळाडू आहेत. अनुभव एकाच संघातील दोनही खेळाडू आहेत. अनुभव दोघांनाही दोघांचा आहे, मात्र आज वेगवेगळ्या संघ मालकांच्या माध्यमातून अर्थात दोन संघांमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व आहे. थर्ड रेड तिसरी चढाई साठी राहुल मुजावर आपल्या संघाचा एक मुख्य खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं या संघामध्ये खेळत असताना आपण पाहतोय आणि नक्कीच राहुल मुजावर एक अष्टपैलू खेळाडू म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पूर्ण करतोय आणि दोन खेळाडू आपल्या संघासाठी मात्र नक्कीच आपण मिळवत असताना पाहतोय. गुणवंतांचे स्थान रायगड, गुणवंतांचे स्थान. खऱ्या अर्थानं या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक गुणवंत खेळाडूचा भरणा झालेला आणि निश्चित भरणा असलेला हा रायगड जिल्हा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचार विचार संस्कारांचा हा रायगड जिल्हा आहे आणि निश्चितपणे या रायगडमधील अलिबाग तालुक्यातील चिंतामणी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी चिंतामणी मणी चषक 2025 मात्र आपल्या समवेत या ठिकाणी संपन्न होत असताना पाहतोय. रोहन.
या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर जे कार्यकर्ते उभे आहेत किंवा जे प्रेक्षक उभे आहेत, आपल्याला विनंती आहे, मुख्य प्रवेशद्वारासमोर जे स्वयंसेवक उभे आहेत, आपण हात जोडून विनंती आपण सगळ्यांनी समोर करायची आहे. आणि तिथे मात्र या ठिकाणी प्रेक्षकांची लाट मिळवताना दिसतोय तो.
मैदान क्रमांक 1 साठी आपण 5-4 असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी लागलेला पाहतोय, तर मैदान क्रमांक 2 साठी 4-8 असा गुणफलक आहे. कारण नक्कीच या संपूर्ण लीगमध्ये प्रत्येक सामना हा पाहण्याजोगा आहे, पाहण्यासारखा आहे. ओंकार मेस्त्री मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी युक्ता स्पोर्ट्स या संघाच्या माध्यमातून अर्थात चढाई करत असताना पाहतोय. एक छोटासा खेळाडू आहे, अर्थात मध्यम शरीरयष्टी धारण केलेला खेळाडू आहे, परंतु पायातील चपळाई पाहता पायातील खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी
घे घे घे.
आपण सेकंड कॉल त्या ठिकाणी देतो. मैदान क्रमांक 2 वर पुन्हा एकदा धमक आहे पराक्रम, पुन्हा एकदा त्याच खेळाची धमक आणि त्याच खेळाची चमक मैदान क्रमांक 2 साठी पाहतोय निर्देश डाकेनं.
Uchede चा
लक्षात घ्या, आपल्यासाठी आम्ही सेकंड कॉल देतोय, दुसरा पुकार असेल आपल्यासाठी. मैदान क्रमांक 1 साठी साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस छत्रपती वॉरियर्स, तर मैदान क्रमांक 2 साठी, मैदान क्रमांक 2 साठी सिया वॉरियर्स वर्सेस सुमती वॉरियर्स. आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 1 वर देखील 5-7 असा गुणफलक त्या ठिकाणी लागलेला आहे. शुभम म्हात्रे चढाईसाठी आपण पाहतोय. नक्कीच शुभम देखील मैदानाच्या बाहेर जातोय आणि लोणाचा बोजा या ठिकाणी निश्चितपणे आई गावदेवी अंदोशी या संघावर मात्र येऊन पडला आहे. आता मात्र काहीशा गुणांनी आघाडीवर त्या ठिकाणी आपल्याला संघ पाहायला मिळेल, तो म्हणजेच युक्ता स्पोर्ट्स. तर मैदान क्रमांक 2 वर 7-13 असा गुणफलक आहे. पुन्हा एकदा मेडिकल आपण द्या मैदानावर प्लीज. मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी मेडिकलची व्यवस्था करा. निर्देश डाकेचा मात्र झांझावात आपण सातत्यानं मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी पाहतोय. सातत्यानं चढाया करणारा खेळाडू मात्र त्या ठिकाणी निश्चितपणे यश मिळवतोय आणि रसिक प्रेक्षक हाच आनंद आणि हीच खऱ्या अर्थानं Kabaddi पाहण्यासाठी जमलेला आहे. एक चांगल्या पंक्तीचं प्रदर्शन देखील आपण पाहिलं मैदान क्रमांक 2 वर.
अर्थातच आपण लगेचच व्यासपीठाकडे वळतोय. आजच्या Kabaddi स्पर्धेसाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं आदरातिथ्य करणं, त्यांचं स्वागत करणं हे देखील आमचं परम कर्तव्य आहे. मी विनंती करणार आहे आमच्या सहसमालोचक अर्थात पिंपळे सर, तदनंतर विशाल, मी आपणास विनंती करणार आहे आपण पुढील व्यासपीठावरील कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करायचा आहे.
चला, मंडळाच्या वतीने आपला सत्कार समारंभ केला जातोय. तर चिंतामणी मित्रमंडळ आयोजित या भव्य दिव्य अशा Kabaddi स्पर्धेत तर मी मान्यवरांना विनंती करतो, आदरणीय अस्वाद सर पाटील अर्थातच पप्पू शेठ पाटील यांचा देखील या ठिकाणी विकासदादा पिंपळे यांच्या हस्ते सत्कार केला जातोय. तर मी विनंती करतोय, आपण टाळ्यांच्या कडकडाट यांचा सत्कार करायचा आहे. खरोखर एक आपल्या जिल्ह्यातील एक चांगलं व्यक्तिमत्व ज्यांचा वेळोवेळी कबड्डीवर आपल्या नितांत प्रेम आहे असं अस्वाद शेठ पाटील अर्थातच पप्पू शेठ पाटील यांचा मात्र रोहन ठाकूर आणि विकासदादा पिंपळे यांच्या इथे सत्कार केला जातोय. तर मी खरोखर आपण वेळात वेळ काढून आमच्या मंडळासाठी इथे आलात म्हणून मंडळाच्या वतीने आपला हार्दिक हार्दिक आभार. हे पुढला सत्कार आपण घेतोय संजय पाटील सर. तसंच आपलं सर्वांचं आपल्या मंडळावर नित्यांत त्यांचं प्रेम आहे आणि वेळोवेळी वेळ काढून ते आपल्या स्पर्धेसाठी हजर होत असतात असे सुरेंद्रदादा म्हात्रे यांचा देखील इथे आमच्या मंडळाच्या वतीने सत्कार होतोय. तर मी लाभेशदादा नाईक व रोहन ठाकूर यांना विनंती करतो, आपण सुरेंद्रदादा म्हात्रे यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. धन्यवाद. तसेच पुढील सत्कार नागाव ग्रामपंचायतीच्या आपल्या सरपंच सौ हर्षदा वहिनी मयेकर यांचा देखील सत्कार होतोय. तर मी सचिनदादा डॉक्टर सचिन शरद राऊळ अर्थातच आपले सर्वांचे लाडके सचिनदादा राऊळ यांना विनंती करतो की आपल्या लाडक्या सरपंचांचा आपण आपल्या हस्ते सत्कार करायचा आहे.
गेम टाकणार, आता गेम पाहिजे.
धन्यवाद सचिनदादा, धन्यवाद मयेकर मॅडम. तर यापुढील सत्कार तर आपल्या ग्रामपंचायत नागावच्या सदस्या सौ काठे मॅडम यांचा सत्कार देखील आपल्या मंडळाच्या वतीने होतोय. तर मी लाभेशदादा नाईक व गिरीशदादा कामितकर आपल्याला विनंती करतो, आपण काठे मॅडम यांचा देखील सत्कार करून घ्यायचा आहे.
धन्यवाद काठे मॅडम, धन्यवाद लाभेशदादा नाईक, धन्यवाद गिरीशदादा कामिटकर. तर यापुढील देखील आपल्या ग्रामपंचायतील असेच एक सदस्या वेळात वेळ काढून आपल्या मंडळासाठी इथे आल्या अशा पिंपळे मॅडम यांचा देखील इथे सत्कार केला जातोय. तुम्ही मंडळाच्या कार्यकर्ता तर मयूर ठाकूर आणि प्रसाद मानकर यांनी व्यासपीठाकडे चालायचं आहे. रोहित म्हात्रे आपण देखील व्यासपीठाकडे चालायचं आहे. मयूर ठाकूर, प्रसाद मानकर आणि रोहित म्हात्रे, अतुल गुरव, प्रवीण जाधव आपण देखील व्यासपीठाकडे चालायचं आहे. तर पाडेकर मॅडम यांचा देखील सदस्य सत्कार केला जातोय. तर मी रोहन ठाकूर यांना विनंती करतो, आपण पाडेकर मॅडम यांचा देखील सत्कार करायचा आहे. धन्यवाद पाडेकर मॅडम, धन्यवाद रोहन ठाकूर, धन्यवाद लाभेशदादा नाईक. तर यापुढील सत्कार मी अतुल गुरव, रोहित म्हात्रे यांना विनंती करतो, आपण व्यासपीठाकडे चालायचं आहे. खंबीर ज्यांचा आधारस्तंभ अर्थातच विष्णुकाका बानकर यांचा देखील इथे सत्कार केला जातोय. तर मी रोहित म्हात्रे, अतुल गुरव, प्रवीण जाधव यांना विनंती करतो, आपण विष्णुकाका बानकर यांचा देखील सत्कार करायचा आहे. धन्यवाद अतुल गुरव, धन्यवाद विष्णुकाका बानकर.
एक मिनिट फक्त. सेकंड कॉल आपल्याला आहे. मैदान क्रमांक 1 साठी साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस छत्रपती वॉरियर्स, तर मैदान क्रमांक 2 साठी सिया वॉरियर्स वर्सेस सुमती वॉरियर्स. या चारही संघांना आपण तयार राहायचं आहे. आपल्यासाठी दुसरा पुकार, तिसऱ्या पुकाराला आपल्याला मैदानावर उपस्थित व्हायचं आहे, लक्षात घ्या. मैदान क्रमांक 1 साठी साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस छत्रपती वॉरियर्स आणि मैदान क्रमांक 2 साठी सिया वॉरियर्स वर्सेस सुमती वॉरियर्स. विशाल कंटिन्यू.
तर मी मयूर ठाकूर व प्रसाद मानकर यांना विनंती करतो, आपण व्यासपीठाकडे चालायचं आहे. आपल्याला पुढील सत्कार आपल्याला करायचा आहे. चला, तर पुढील सत्कार होतोय आपल्या नागाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य श्री सूरज म्हात्रे यांचा देखील सत्कार केला जातोय. तर मी रोहित म्हात्रे, मयूर ठाकूर व प्रसाद मानकर यांना विनंती करतो, आपण सूरज म्हात्रे यांचा सत्कार करायचा आहे.
सूरज म्हात्रे यांचा देखील सत्कार केला जातोय. तर मी सागर आयरे यांना विनंती करतो, आपण पेरेकर काका यांचा सत्कार करायचा आहे.
18-12 ना, 19-12.
मंडळाच्या वतीने पेरेकर काका यांचा देखील सत्कार केला जातोय. धन्यवाद पेरेकर काका, धन्यवाद सागर आयरे. तर पुढील सत्कार मी पराग ठाकूर यांना विनंती करतो. पुढील सत्कार आपल्या ग्रामपंचायत नागावचे माजी उपसरपंच श्री राकेशदादा म्हात्रे यांचा देखील आपल्या मंडळाच्या वतीने सत्कार केला जातोय. तर मी परागदादा ठाकूर यांना विनंती करतो, आपण राकेशदादा म्हात्रे यांचा देखील सत्कार करायचा आहे. तर पुढील सत्कार मी प्रवीण जाधव यांना विनंती करतो. रवींद्र रिसबूड अर्थातच एक संघ मालक यांचा देखील आपल्या मंडळाच्या वतीने सत्कार केला जातोय. तर मी प्रवीण जाधव यांना विनंती करतो, आपण रवींद्र रिसबूड यांचा देखील सत्कार करायचा आहे. तर मी प्रणय पाटील व मनोज कदम यांना देखील विनंती करतो, आपण देखील व्यासपीठाकडे चालायचं आहे. मनोज कदम तसेच प्रणय पाटील. तर आदरणीय अमित सर राजपूत यांचा देखील आपल्या मंडळाच्या वतीने सत्कार होतोय. तर मी रोहन ठाकूर यांना विनंती करतो, आपण मायेची शाल देऊन अमित सर राजपूत यांचा देखील सत्कार करायचा आहे. धन्यवाद राजपूत सर, धन्यवाद रोहन ठाकूर. राजू काका ठाकूर आपण देखील व्यासपीठाकडे चालायचं आहे. राजू काका ठाकूर, अमित गुरव आपण देखील व्यासपीठाकडे चालायचं आहे. अमित गुरव.
दिला पाहिजे, बोध दिला पाहिजे, बोध दिला पाहिजे. हाय ते हाय.
अरे बोत नसताना आता मजा आली असती तर.
असं मजा
टाकायला चान्स नाही. मारला बघ. डायरेक्ट घुसतोय डायरेक्ट. मग काय 6 पॉईंट गेले. डोल्याने नेलं बघ.
तसेच आपल्या या स्पर्धेसाठी नितेश सर पोलीस हे देखील इथे उपस्थित झाले. तर मी राजू काका ठाकूर यांना विनंती करतो, आपण नितेश सरांचा देखील सत्कार करायचा आहे.
ए आता किती आहे हड्डी?
आपल्या मंडळाच्या वतीने नितेश सरांचा देखील सत्कार केला जातोय. धन्यवाद राजू काका ठाकूर, धन्यवाद नितेश सर. तर यापुढे होणार सत्कार, तर मी अमित दादा गुरव यांना विनंती करतो, आपण देखील व्यासपीठाकडे चालायचं आहे. अमित दादा गुरव. मी प्रणय पाटील यांना विनंती करतो, आपण पुढील सत्कार करायचा आहे. आदरणीय जगदीश पाटील सर यांचा देखील आपण सत्कार करायचा आहे. प्रणय पाटील यांना विनंती करतो, आपण जगदीश पाटील सर यांचा सत्कार करायचा आहे. आपल्या मंडळाच्या वतीने जगदीश पाटील सर यांचा देखील सत्कार केला जातोय. तर पुढील सत्कार मी रोहन ठाकूर यांना विनंती करतो, मी लाभेश नाईक यांना विनंती करतो, आपल्या मंडळाचे आधारस्तंभ श्री मनोहर ठाकूर यांचा देखील आपण सत्कार करायचा आहे. मी लाभेश नाईक यांना विनंती करतो, आपल्या मंडळाचे आधारस्तंभ श्री मनोहर अप्पा ठाकूर यांचा देखील आपल्या मंडळाचा सत्कार होतोय.
आता पॉईंटच पाहिजे. घुसतान डायरेक्ट घुसतान.
तसेच आधारस्तंभ श्री एकनाथभाई ठाकूर यांचा देखील आपल्या मंडळाच्या वतीने सत्कार केला जातोय. मी प्रणय पाटील यांना विनंती करतो, आपण एकनाथभाई ठाकूर यांचा सत्कार करायचा आहे.
भावेश म्हात्रे यांचा झाल धावा मैदान क्रमांक 1 साठी. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 साठी आणि मैदान क्रमांक 2 साठी आपण सेकंड कॉल दिलेला आहे. थर्ड कॉल आपल्याला मैदानावर यायचं आहे. मैदान क्रमांक 1 साठी साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस छत्रपती वॉरियर्स आणि मैदान क्रमांक 2 साठी सिया वॉरियर्स वर्सेस सुमती वॉरियर्स आपण तयार राहायचं आहे.
तसंच पुढील होणारा सत्कार आपला एक राष्ट्रीय खेळाडू श्री विठ्ठल कोपरपाडा, ज्याने अनेक मैदानं आपल्या चतुरस्त्र चढाईने मात्र गाजवली, तर सचिनदादा पाटील यांचा देखील सत्कार केला जातोय. बरोबर, एक चांगला रायडर, एक चांगली चढाई वेळोवेळी आपल्या संघासाठी ज्यांनी अनेक योगदान दिलं, सचिनदादाचा देखील सत्कार आपल्या मंडळाच्या.
आपण मैदान क्रमांक 1 देखील पाहतो. अतिशय अटीतटीची खेळी अर्थात मैदान क्रमांक 1 वर देखील आपण होत असताना पाहतो. 19-18 असा गुणफलक मैदान क्रमांक 1 साठी आहे, तर मैदान क्रमांक 2 साठी 27-16.
तर यापुढे होणारा सत्कार मी हेमा काका ओळे यांचा देखील आपल्या मंडळाच्या वतीने सत्कार केला जातोय. तर मी रोहन ठाकूर यांना विनंती करतो, आपण हेमा काका ओळे यांचा देखील सत्कार करायचा आहे. तर यापुढे होणारा सत्कार आपल्या मंडळाचे दुसरे आधारस्तंभ अर्थातच अरुण काका गुरव यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार केला जातोय. तर मी रोहन ठाकूर यांना विनंती करतो, आपण अरुण काका गुरव यांचा देखील सत्कार करायचा आहे.
पॉईंट पाहिजे आता. आता थर्ड रेडवर नाही. 5 मिनिटांनी दिली अड्डी.
तसेच पुढील सत्कार मी रोहन ठाकूर यांना विनंती करतो, श्री दिलीप रवळ यांचा देखील आपण आपल्या हस्ते सत्कार करायचा आहे.
दिलीप राऊळ यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. अर्थात आमचे सहसमालोचक विशाल.
सत्कार केला जातोय. तर मी रोहन ठाकूर यांना विनंती करतो, आपण त्या नानांचा सत्कार करून घ्यायचा आहे. संजय मोकल सर, आपण व्यासपीठाकडे चालायचं आहे. संजय मोकल सर
3 पॉईंट.
आपल्या मंडळाचे एक ज्येष्ठ खरोखर त्यांचं Kabaddi नित्यांत प्रेम आहे असे अशोक काका पाटील यांचा देखील आपल्या मंडळाच्या वतीने सत्कार केला जातोय.
काय बघतोय इकडे बघ. काय अड्डीला एवढी घाई तुला अड्डी, एवढा पैसा जाईल.
माणसं कामाला लावली, माणसं कामाला लावली.
कुठची आणली?
अकोलावरून.
कुठच्या अकोल्याची आणली? असू दे, आपल्याला ऐकायला येऊ दे.
तसेच अमोल म्हात्रे यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार होतोय. तर मी लाभेश नाईक यांना विनंती करतो, आपण अमोल म्हात्रे यांचा देखील सत्कार करायचा आहे.
संघ मालक यांचा देखील संघ या स्पर्धेमध्ये झुंज देतोय.
लक्षात घ्या, आपल्या इथे आमच्या रसिक प्रेक्षकांसाठी देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथे कुपन्स आहेत लक्षात घ्या. आणि आज आणि उद्या, आजच्यासाठी वेगळं आणि उद्यासाठी वेगळं. 20 रुपयाला कुपन आहे. ते आमच्या मंडळाच्या
तर पुढील सत्कार शरद काका राऊळ यांचा देखील आपल्या मंडळाच्या वतीने सत्कार होतोय. तर मी लाभेश दादा नाईक यांना विनंती करतो, आपण शरद काका राऊळ यांचा सत्कार करायचा आहे. तर पुढील सत्कार करणे सुरेन काका पाटील अर्थातच बाब्या काका पाटील यांचा देखील मंडळाच्या इथे सत्कार होतोय. तर मी मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण बाब्या काका यांचा देखील सत्कार करायचा आहे.
सर्व संघांच्या या ठिकाणी आपण लीग स्पर्धा करतोय. सर्व संघांचे मालक आहेत, त्यांना देखील विनंती असणार आहे आपण आपल्या जागेवरच बसून राहायचं आहे. त्या ठिकाणी आपले प्रशिक्षक आणि व्यवस्थापक.
तसेच दर्यावर्दी क्रीडा मंडळाचे एक माजी खेळाडू सुनील काका मानकर यांचा देखील मंडळाच्या वतीने सत्कार होतोय. तुम्ही मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण सुनील काका मानकर यांचा देखील सत्कार करायचा आहे. शशिकाका गुरव यांचा देखील सत्कार केला जातोय.
पप्पान बाहेर बसवलाय.
मी रोहन ठाकूर यांना विनंती करतो, आपण शशिकाका गुरव यांचा सत्कार करायचा आहे.
ओल्या रेडला जायच नाही तिकडचा. गेला गेला आमचा गेला.
तसेच आम्हाला वेळोवेळी मदत करणारे, मैदानासाठी मदत करणारे अर्थातच आमचे सर्वांचे लाडके वाघमारे सर यांचा देखील सत्कार केला जातो.
मैदान क्रमांक 1 साठी साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस छत्रपती वॉरियर्स, तर 2 साठी सिया वॉरियर्स वर्सेस सुमती वॉरियर्स.
चालते कोण याला पाठवत नाही याला.
मैदान क्रमांक 1 साठी आपण 24-23 असा गुणफलक पाहतोय, तर मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी
जयेश गावन
29-26 असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि पॉइंट मारता मारता
या ठिकाणी व्यासपीठावरील एक सन्मान मात्र निश्चितपणे होतोय, सन्मान कर्तृत्वाचा आणि सन्मान नेतृत्वाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय आमच्या आदरणीय विकासजी पिंपळे साहेब यांचा देखील सन्मान या ठिकाणी करण्यासाठी आजच्या Kabaddi स्पर्धेसाठी एक प्रमुख अतिथी म्हणून आपल्यासाठी लाभलेले आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट अस्वादजी पाटील सर, मी आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विकासजी पिंपळे सर यांना सन्मानित करायचं आहे. अर्थात नेहमीच आपल्या मधुर वाणीनं रसिक मनाला खऱ्या अर्थाने खिलवणारा एक वक्तृत्व ज्यांच्या नेहमीच आपण तोंडातून येत असतं असे एक जबरदस्त नेतृत्व आणि कर्तृत्वाचा एक ज्वलंत चेहरा म्हणजेच आदरणीय विकासजी पिंपळे साहेब. Kabaddi क्षेत्रामध्ये नामांकित असं या ठिकाणी नेहमीच आपलं कर्तृत्व सिद्ध करणारं एक व्यक्तिमत्व आहे. एक सुंदर अशा समालोचनामधून रसिक मनावर अधिराज्य गाजवणारं एक व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय विकासजी पिंपळे. 2 दिवस आपला देखील या ठिकाणी आम्हाला समालोचन ऐकायला मिळणार आहे. धन्यवाद सर. सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, Kabaddi क्षेत्रातील नामांकित खेळाडू, माजी खेळाडू अर्थात आदरणीय संजयजी मोकल. संजयजी मोकल सर आपला देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीनं सन्मान केला जाणार आहे. मी विकासजी पिंपळे सर आपणास विनंती करणार, मी मनोज कदम आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते आदरणीय संजयजी मोकल राष्ट्रीय खेळाडू आहेत. विविध अंगाने आपण जरी पाहिलं एक जुने जाणते कबड्डीपटू म्हणून खऱ्या अर्थाने या लाल मातीमध्ये स्वतःला झोकून देऊन रायगड जिल्ह्यासाठी नेहमीच आपली स्वतःची भूमिका मांडणारा असतील, महाराष्ट्र राज्यासाठी स्वतःची भूमिका मांडणार असतील, पोलीस दलासाठी स्वतःची भूमिका मांडणारा व्यक्तिमत्व म्हणून मी आताच म्हटलं होतं की इवलेसे रोपटे लावले गगनभरी, त्याचा विनू केला गगनाभरी आणि खऱ्या अर्थाने एक मोठ्या रोपट्यामध्ये रूपांतर करण्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे आदरणीय संजयजी मोकल आपलं देखील हार्दिक स्वागत. या ठिकाणी पंचप्रमुखाच्या भूमिकेमध्ये अर्थात आपण म्हात्रे सरांना पाहणार आहोत. इंटरनॅशनल पंच आहेत, आपलं देखील मनस्वी आणि हार्दिक हार्दिक स्वागत. एक अनुभवी या ठिकाणी खेळाडू तथा पंच म्हणून आपण त्यांना पाहतोय. आज मात्र पंचप्रमुखाच्या भूमिकेमध्ये अर्थात या ठिकाणी सिद्ध होणार आहे. त्यानंतर आजच्या Kabaddi स्पर्धेसाठी पंच सहाय्यक म्हणून आपल्यासाठी लाभले.